अहिल्यानगरमध्ये प्रेमसंबंधातून तरुणाचा खून. प्रेमसंबंधातून तरुणाचा खून करून तो अपघात असल्याचा बनाव केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर तालुक्यात उघडकीस आली आहे. सुरुवातीला अपघाताचा गुन्हा दाखल झालेल्या या प्रकरणात आता खून, कटकारस्थान आणि बनाव असे प्रकार समोर आलेत. 30 मे रोजी सायंकाळी टाकळी काझी शिवारात आदेश नंदू घोरपडे हा तरुण आणि त्याचा मित्र मोहित संतोष निमसे दुचाकीवरून नगरच्या दिशेने येत असताना समोरून आलेल्या पिकअपने धडक दिल्यामुळे घोरपडेचा मृत्यू झाला होता. दरम्यान आदेश घोरपडे याचे बीडमधील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. मात्र तिचे लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरवले असल्याची माहिती घोरपडे याला मिळाल्यानंतर त्याने मोहित निमसे व इतर 4 मित्रांसह दादेगाव गाठले. तेथे मुलीच्या नातेवाईकांशी त्याचा वाद झाला. या वादानंतर घोरपडे व निमसे दुचाकीवरून पळून आले, तर त्यांचे इतर मित्र 4 चाकीने परतले. यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी पाठलाग सुरू केला. दरम्यान घोरपडे व निमसे हे टाकळी काझी शिवारातून जात असताना पिकअप वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत घोरपडे जागीच ठार झाला. हा अपघात नसून पूर्वनियोजित कट असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी यात दोघांना अटक केली आहे.